Tula Rashi दिवाळी म्हणजे फक्त प्रकाशाचा सण नाही, तर ब्रह्मांडातील ऊर्जांचा पुनर्जन्म होणारा क्षण आहे. आणि यावेळी या दिवाळीत तुळ राशीसाठी घडणार आहे एक अत्यंत दुर्मिळ आणि ऐतिहासिक महासंयोग, जो मागील एकशे बारा वर्षांपासून कधीही घडला नव्हता. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच ग्रहांचा अद्भुत त्रिकोण योग तयार होणार असून तो तो तुळ राशीला फायदेशीर आणि लाभदायक ठरणार आहे. म्हणजेच एकाच वेळी धन, कीर्ती आणि संधींचा महावर्षाव असणार आहे. एकशे बारा वर्षानंतर ऐतिहासिक महासंयोग घडेल. ब्रह्मांडांची विलक्षण रचना असेल. यावर्षी दिवाळीत घडणारा योग अत्यंत दुर्मिळ आहे, कारण एकोणीसशे तेरा नंतर प्रथमच शुक्र, गुरु आणि चंद्र हे तीन शुभग्रह एकत्र एका साखळीत प्रभावित होत आहेत. शुक्र हा तुळ राशीचा स्वामी ग्रह असल्याने या योगाचा सर्वाधिक लाभ हा तुळ राशीच्या लोकांना मिळणार आहे. गुरु वृषभ राशीत उच्च स्थानावर असून त्याची सप्तम दृष्टी तुळ राशीच्या आठव्या भावावर पडते, जो भाव गुप्तधन, वारसा, अचानक लाभ आणि रूपांतराचे प्रतीक आहे. तर चंद्र लाभभावात असल्यानं घरात सुख, समाधान आणि पैसा वाढवणारी परिस्थिती निर्माण होईल. हा योग केवळ धनलाभाचा नाही, तर कर्माचे पुनर्लेखन करणारा योग आहे. जिथे नशीब थांबलं होतं तिथे आता गती निर्माण होईल. लक्ष्मीपूजनापूर्वी सुरू होणारा शुभ काळ हा कर्म आणि कृपेचा संगम असेल. नरक चतुर्दशीपासून म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दोन दिवस आधीपासूनच या राशीच्या नशिबात बदलाची चाहूल लागेल. तुळ राशीवर त्या काळात शुक्राची उच्च स्थितीतील प्र-, प्रखर किरण पडतील. यामुळे मागील काही काळ अडकलेले व्यवहार, प्रलंबित रकमा, न मिळालेल्या मानधनाचे प्रश्न सोडवले जातील. व्यवसायातील जुने करार, गुंतवणुकीचे निकाल आणि नवीन प्रोजेक्ट्सना गती मिळेल. हा काळ असा आहे की तुमचं प्रत्येक योग्य निर्णय धन आणि प्रतिष्ठा या दोन्ही रूपात परत येईल. तिसरी संधी आहे धनलाभाचा. तुम्हाला डबल बोनस योग आहे. चंद्र, बुध आणि सूर्याची राजयोग साखळी निर्माण होत आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुळ राशीच्या कर्मभावात बुध, चंद्र आणि सूर्य एकत्र येतात. ही एक अद्भुत साखळी आहे ज्याला राजयोग निर्मिती त्रिकूट म्हटलं जातं. बुध बुद्धिमत्तेचा, चंद्र भावना आणि मनशक्तीचा, तर सूर्य अधिकार आणि प्रतिष्ठेचा ग्रह आहे. हे तीनही ग्रह एकत्र येतात तेव्हा प्रयत्नांचे फळ दुप्पट मिळते. म्हणजेच जे लोक बऱ्याच काळापासून कठोर मेहनत करत आहेत त्यांना अचानक मोठी ओळख मिळेल. ज्यांचा व्यवसाय आर्थिक संकटात होता त्यांना अनपेक्षित ग्राहक किंवा ऑर्डर मिळतील. नोकरीत असलेल्या लोकांना पदोन्नतीची बातमी मिळेल. हा काळ म्हणजे आर्थिक उलाढालीचा सुवर्ण टप्पा आहे. चौथा आहे व्यवसायात तेजस्वी प्रगती होईल. वक्री गुरुचा प्रचंड प्रभाव व्यावसायिकांसाठी हा काळ ऐतिहासिक ठरणार आहे.
गुरुची शुभ दृष्टी शुक्रावर आणि बुधावर असल्याने व्यवसायात नवा विस्तार, विदेशी संपर्क आणि दीर्घकालीन करारांचे यश निश्चित होईल. जे लोक आयात निर्यात, फॅशन, कला, सौंदर्य, मीडिया किंवा वित्तीय क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांना प्रचंड फायदा होईल. अगदी ज्यांचा छोटा व्यवसाय आहे त्यांनाही नवीन ग्राहक, बाजारपेठ किंवा मोठ्या कंपनीशी भागीदारी मिळवण्याची शक्यता आहे. हा काळ संपत्ती निर्मितीचा आहे. जे काही सुरू कराल ते पुढील तीन वर्षांसाठी मजबूत आर्थिक पायाभरणी करेल. पाचवा आहे नोकरीतील बढती आणि जबाबदारी आणि प्रतिष्ठा मिळेल. मेहनतीचं फळ मिळेल. तुळ राशीच्या कर्मभावात सूर्य आणि बुध यांचा योग तयार होत असल्याने बुद्ध्यादित्य योग सक्रिय होतो. हा योग तुम्हाला वरिष्ठांच्या दृष्टीने अत्यंत विश्वासार्ह आणि सक्षम व्यक्ती बनवतो. नोकरीत नवे जबाबदाऱ्या, प्रमोशन, सन्मान किंवा सार्वजनिक ओळख मिळण्याचे संकेत आहेत. जे लोक सरकारी क्षेत्रात आहेत त्यांना अधिकृत पदोन्नती मिळू शकते, तर खाजगी क्षेत्रात असलेल्यांना पगारवाढ किंवा बोनस मिळेल. या दिवाळीत मिळणारा बोनस केवळ पैशातच नव्हे तर प्रतिष्ठा आणि मानसन्मान या रूपातही मिळेल. सहावी संधी आहे कौटुंबिक स्थैर्य आणि प्रेमसंबंधात समरसता. गेल्या काही महिन्यांपासून तुळ राशीच्या जातकांवर ग्रहदशांमुळे काही मानसिक ताण, गैरसमज किंवा दुरावा निर्माण झाला होता. शुक्रचंद्र योगामुळे हे सारे गोंधळ आता हळूहळू निवळतील. घरात प्रेम, संवाद आणि ऐक्य वाढेल. जोडप्यांमधील दुरावा कमी होईल आणि काहींना नव्याने नातं जुळवण्याची संधी मिळेल. ज्यांचं लग्न होत नाही आहे त्यांच्यासाठी दिवाळीनंतर साखरपुड्याचे योग दृढ होतील. हा काळ नात्यांना नव्या ऊर्जेने भरून काढणार आहे. सातवी संधी आहे अचानक संपत्ती आणि वारशाचा लाभ, गुप्तधनाचे योग. तुळ राशीच्या आठव्या भावावर गुरुची दृष्टी पडत असल्याने हा अकस्मात लाभाचा कालखंड आहे. काहींना वडिलोपार्जित संपत्ती, मालमत्ता किंवा कागदपत्रांशी संबंधित जुना वाद सुटून फायदा मिळेल. काहींना गुंतवणूक किंवा शेअर बाजारातून अप्रत्याशित लाभ मिळेल. हे असे योग आहेत जे तुमच्या कर्मफळाच्या खात्यातून अचानक परतावा देतात. गुरु शुक्र या दोन्ही धनकारक ग्रहांचा एकत्र प्रभाव यावेळी अत्यंत शक्तिशाली आहे. ज्यांनी संयम ठेवला त्यांना कर्माचा बोनस मिळणार आहे. आठवी संधी आहे मानसिक समाधान आणि आध्यात्मिक पुनर्जन्म. या काळात केवळ भौतिक गोष्टी नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक विकासाचीही संधी आहे. गुरुच्या दृष्टीमुळे तुळ राशीचे लोक स्वतःकडे अंतर्मुख होतील. मनात शांती, ध्यान, दैवी अनुभूती यांची इच्छा निर्माण होईल. काही जणांना ध्यानधारणेची ओढ लागेल तर काहींना आध्यात्मिक गुरूंचे मार्गदर्शन लाभेल. हे ब्रह्मांड तुमचं मन आणि कर्म दोन्ही समतोल करण्यासाठी काम करतंय. त्यामुळे पुढील काळात तुम्ही केवळ श्रीमंतच नव्हे तर संतुलित व्यक्ती म्हणून जगाल. नववी संधी आहे आरोग्य आणि ऊर्जा. शरीरात नवा उत्साह. गेल्या काही काळात शारीरिक थकवा, झोपेचा अभाव किंवा ताणतणावामुळे ऊर्जा कमी झाली होती. सूर्य आणि शुक्र यांच्या अनुकूलतेमुळे आता शरीर पुन्हा ऊर्जावान होईल. जुने आजार, विशेषतः त्वचारोग, डोळ्यांचे त्रास, रक्तदाब किंवा हार्मोनचे असंतुलन सुधारेल. योग, ध्यान आणि हलकं पण नियमित व्यायाम केल्यास दिवाळीनंतरचा काळ तुमच्यासाठी आरोग्यदायी परिवर्तन घडवेल.
ही ऊर्जा केवळ शरीरातच नव्हे तर मन आणि आत्मविश्वासातही तेज निर्माण करणारी आहे. दहावी संधी आहे दिवाळी ते लक्ष्मीपूजन, चार दिवसांचे ग्रहसंपन्न सुवर्णक्षण. दिवाळीच्या पहिल्या दिवशीपासून लक्ष्मीपूजनापर्यंतचे चार दिवस ग्रहांची रचना इतकी अनुकूल आहे की जे काही सुरू केले आहे ते दीर्घकाळासाठी यशस्वी ठरेल. नवीन व्यवसाय, गुंतवणूक, वाहन, घर किंवा नातं कोणतीही सुरुवात या काळात केल्यास ती स्थिर राहते. हे दिवस म्हणजे ब्रह्मांडाचा ग्रीन सिग्नल आहे. विशेषतः बारा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान केलेले आर्थिक निर्णय पुढील अनेक वर्षे तुमच्यासाठी स्थिरता देणारे ठरतील. अकरावी संधी आहे शुभ परिणाम वाढवण्यासाठी प्रभावी उपाय. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पांढऱ्या वस्त्रात बसून श्रीसूक्त पठण करा. घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या दिव्यात तुपाचा दिवा लावा. शुक्रासाठी पांढरा कमळ, दूध, साखर आणि तांदूळ यांचं दान करा. गुरुवारी गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकं किंवा अन्नदान करा. घरात श्रीयंत्र प्रतिष्ठित करून रोज सकाळी एक दीप अर्पण करा. हे उपाय ग्रहयोगांना स्थिर करून त्यांचा दीर्घकालीन परिणाम वाढवतील. बारावी संधी आहे नशिबाची पुनर्लेखन घडवणारी दिवाळी असेल. तुळ राशीसाठी ही दिवाळी केवळ सण नाही तर ब्रह्मांडाचा संदेश आहे. ज्या गोष्टी तुझ्या हातातून निसटल्या त्या आता परत येण्यासाठी तयार आहेत. एकशे बारा वर्षानंतरचा हा महासंयोग तुळ राशीच्या जीवनात नवा अध्याय उघडणार आहे. लक्ष्मीपूजनापर्यंत प्रत्येक क्षण हा हा पुनर्जन्मासारखा आहे. जुने दुःख मागे टाकून नव्या श्रीमंती, तेज आणि प्रतिष्ठेच्या पर्वात प्रवेश करण्याचा. ही दिवाळी म्हणजे तुळ राशीच्या जातकांसाठी भाग्याचे द्वार आहे आणि ज्यांनी आत्मविश्वासाने कृती केली त्यांच्यासाठी हे द्वार खऱ्या अर्थाने डबल बोनस ठरणार आहे.